केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसच्या सर्वात अपेक्षित घोषणांमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही आयकर नसल्याची घोषणा केली आहे. त्यांनी याला मध्यमवर्गावरील बांधिलकी आणि विश्वास असल्याचंही म्हटलंय. प्रभावीपणे नवीन कर प्रणाली अंतर्गत पंच्याहत्तर हजाराच्या पूर्वीच्या मानक वजावटीचा विचार करून बारा पॉईंट पंच्याहत्तर पर्यंतच्या उत्पन्नावर कोणतीही आयकर दायित्व असणार नसल्याचं म्हटलंय. मोदी सरकार तीन पॉईंट झिरोचा पहिला पूर्णकालीन सर्वसाधारण अर्थसंकल्प आज सादर झाला. आज देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केलाय. खरं तर स्वतंत्र भारतातील त्या सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करणाऱ्या अर्थमंत्री ठरल्यात. आज संसदेच्या अर्थसंकल्प सादर करताना सीतारामन यांनी छत्तीस महत्त्वाची औषधे पूर्णपणे टॅक्स फ्री करण्यासंदर्भात घोषणा केली आहे. ट्रम्प प्रशासनात एफबीआय संचालकपदी निवड झालेल्या काश पटेल यांनी गुरुवारी सिनेटला सांगितलंय की त्यांना वर्णद्वेषाचा सामना करावा लागलाय. काश पटेल यांना एफबीआय संचालक पदावर नियुक्तीसाठी सिनेटची मंजुरी द्यावी लागली आहे. याबाबत सुनावणी सुरू आहे. भारताची समुद्रात ताकद आणखी वाढणार आहे. नवीनतम stealth missile frigate I N S Tushil लवकरच भारतात दाखल होतीये. हे फ्रिगेट सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रशियाच्या कॅलिनिग्राड येथून भारतासाठी रवाना झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मित्र असलेले व्लादिमीर पुतीन यांनी ही अनोखी भेट भारताला दिली. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे अमेरिकन राष्ट्रवादी असं वर्णन केलंय. त्यांनी म्हटलंय की त्यांची काही धोरणे भारतासाठी आउट ऑफ सिलेबस असल्याचं जयशंकर यांनी म्हटलंय. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला लवकरच नवीन इतिहास रचणार आहे. आंतरराष्ट्रीय अवकाश तळावर जाणारे ते पहिले भारतीय अवकाशवीर आहेत. त्यांना एक्सिओम मिशन चार मध्ये पायलट म्हणून निवडण्यात आलं असून हे एक खाजगी अवकाश असल्याचं म्हटलं गेलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा ब्रिक्स देशांना मोठा इशारा दिलाय. ब्रिक्स देशांनी आंतरराष्ट्रीय व्यापारात अमेरिकन डॉलरऐवजी अन्य कोणतेही चलन वापरण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर शंभर टक्के शुल्क आकारले जाईल असं ट्रम्प यांनी म्हटलंय. अमेरिकेतील पेनसिल्व्हेनिया राज्यातील फिलाडेल्फिया येथे शनिवारी सकाळी एक छोटं वैद्यकीय विमान कोसळले. यामध्ये दोन डॉक्टर, दोन पायलट, एक रुग्ण आणि एका कुटुंबातील सदस्याचा समावेश होता. या दुर्घटनेत सर्वजण ठार झाल्याची भीती व्यक्त करण्यात आली. पोलीस आणि कैद्यांच्या देवाणघेवाणीची तिसरी फेरी पूर्ण झाली आणि इस्रायल-गाझा युद्धविराम अद्याप कायम असल्याची चिन्ह. भारत-मध्य पूर्व युरोप इकॉनॉमिक कॉरिडॉरवर चर्चा पुनरुज्जीवित करणं हे प्रदेशात भारताच्या राजनैतिक संपर्कात परत आले असल्याचं जयशंकर यांनी म्हटलंय.
सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाला लवकरच भारतात आणण्यात येणार आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत सांगितलंय. देशाचे लोकप्रिय आणि कर्तृत्ववान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विकसित भारताचं पाहिलेलं स्वप्न प्रत्यक्षात येणार आहे, याची खात्री देणारा केंद्र सरकारचा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. अर्थसंकल्पात सामान्य नोकरदार वर्गाला जो दिलासा मिळालाय, बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर संपूर्ण करमुक्ती मिळाल्यानं घराघरात लक्ष्मीच्या पाऊलखुणा उमटल्या असल्याचं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. विरोधकांनी अर्थसंकल्पावर प्रश्न उपस्थित केल्यानं लालन सिंह यांनी चांगलीच सडकून टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की निवडणूक लढवण्यासाठी बिहारमध्ये जाऊ नका. तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी बिहारमध्ये का जाल? बिहार हा या देशाचा भाग आहे आणि त्याला अर्थसंकल्पात काहीतरी मिळालंय, मग काय? या सगळ्याचा फायदा बिहारच्या तरुणांना होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. राज्यात दुर्मिळ गुलेन बॅरे सिंड्रोमचे आतापर्यंत एकशे चाळीस संशयित रुग्ण आढळून आलेत. एकट्या पुण्यात तब्बल एकशे दोन संशयित रुग्ण आढळून आले असून एकशे चाळीस संशयित रुग्णांपैकी चार रुग्णांचा संशयित मृत्यू झालाय. एकशे चाळीस पैकी अठ्ठ्याण्णव रुग्णांना जीबीएसचं निदान निश्चित झालंय. आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस स्पर्धा हायब्रिड मॉडेलवर पाकिस्तान आणि दुबईत होणार आहे. मात्र त्याआधी चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धेसाठी पाकिस्तानने संघ जाहीर केलाय. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने चॅम्पियन ट्रॉफीसाठी संघाची जबाबदारी मोहम्मद रिझवानच्या खांद्यावर दिली असून सलमान अली आगा याच्याकडे उपकर्णधारपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. Maharashtra संघाने खो खो स्पर्धेत आपल्या विजयी रथाची घोडदौड सुरूच ठेवली आहे. गतविजेत्या Maharashtra च्या पुरुष आणि महिला खो खो संघांनी अलविदा येथे सुरू असलेल्या अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कर्नाटकचा धुव्वा उडवीत उपांत्य फेरीत धडक दिली आहे. Maharashtra च्या पुरुष संघाने एक डाव बारा गुणांनी बाजी मारली असून महिलांनी सहा गुणांनी विजय मिळवत आगेकूच केली.